अठरा मे दोन हजार सतरा साली पंचवटीतील दोन गुन्हेगारी टोळ्यांचा वाद उफाळून आल्यानं त्यातील उघडे गटाच्या गुंडांनी किरण निकम यांची हत्या केली होती यातील आरोपींना न्यायालयानं जन्मठेपेची शिक्षा सुनावली होती मात्र यापैकी विकी पंजाबी हा फरार होता या पार्श्वभूमीवर गुंडाविरोधी पथकानं हिमाचल प्रदेशातील पुलगु गावातून पंजाबी याला अटक केली पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते यांनी याविषयी माहिती दिली आहे मान्य पोलीस आयुक्त नाशिक शहर श्री संदीप कर्णिक सर यांनी काही दिवसापूर्वी गुंडाविरोधी पथकाचे अधिकारी अंमलदार बरोबर चर्चा केली की नाशिक शहरातील गँग हिस्ट्री शिटर यांचे सध्यातील सदरचे गुन्हेगार काय करत आहे व त्यांची सद्यस्थिती काय त्यानुसार सदरवेळी असे लक्षात आले की पंचवटी पोलीस ठाणे हद्दीमध्ये सन दोन हजार सतरामध्ये निकम गँग व उगडे गँग यांच्यामध्ये किरकोळ वादातून एक घटना घडली होती दिनांक अठरा पाच दोन हजार सतरा रोजी विनयनगर पंचवटी येथे निकम गँगचा किरण राहुल निकम हा मोटरसायकलवर जात असताना त्याला उगडे गँगचे संतोष उगडे संतोष पगारे व त्यांचे साथीदार यांनी अडवून त्यास आठ दिनांक अठरा पाच दोन हजार सतरा रोजी जिवे ठार मारले होते त्याबाबत पंचवटी पोलीस ठाणे येथे गुन्हा नंबर रजिस्टर दोनशे एक पब्लिक दोन हजार सतरा बाधवी तीनशे दोन एकशे वीस ब दोनशे बारा कलम एकशे त्रेचाळीस एकशे सत्तेचाळीस एकशे अठ्ठेचाळीस एकशे एकोणपन्नास प्रमाणे गुन्हा दाखल होता सदर गुन्ह्यामध्ये मान्य न्यायालयाने दिनांक नऊ पाच दोन हजार तेवीस रोजी गुन्ह्यातील आरोपी गणेश अशोक उघडे संतोष अशोक उगडे संतोष विजय पगारे जितेश्वर बंडू संतप संपत मृतडक यांना जन्मठेपेची शिक्षा दिली असून सदरचा गुन्हा दाखल झाल्यापास पासून गुन्ह्यातील मुख्य आरोपी विकी पंजाबी उर्फ विकास हा अद्यापही फरार आहे मान्य पोलिस आयुक्त श्री संदीप कर्णिक यांनी गुंडारुज पथकांना सदरचा आरोपी तात्काळ अटक करण्याबाबत आदेशित केले त्यानुसार पथकाचे अधिकारी माहिती काढत असताना सदरचा आरोपी विकी पंजाबी हा राहणार चंदीगड येथील असून सध्या चंदीगडमध्येच हॉटेल व्यवसाय करत असल्याची माहिती मिळाली सदरची माहिती मान्य डीसीपी क्राईम श्री किरण कुमार चव्हाण सर व मान्य एसीपी क्राईम श्री संदीप मिटके सर यांना देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही चंदीगड येथे दिनांक एकवीस पाच एकवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रवाना झालो चंदीगड येथे गेल्यानंतर आरोपी विक्की पंजाबी ऊर्फ विकास याची माहिती महित घेत माहिती घेत असताना असे समजले की तो चंदीगड येथे खलनायक या नावाने राहत होता आणि सध्या तो तेथे ते राहत हॉटेल व्यवसाय करत होता परंतु काही वर्षापूर्वपासून पर, तो जिल्हा कुल्लू राज्य हिमाचल प्रदेश येथील पुलका गाव मध्ये हॉटेल व्यवसाय करण्यासाठी गेला आहे सदरची माहिती आम्ही तात्काळ मान्य डीसीपी पी क्राईम किरण कुमार चव्हाण सर यांना देऊन त्यांच्या आदेशानुसार जिल्हा कुल्लू राज्य हिमाचल प्रदेश येथे गेलो सदर ठिकाणी पुलका गाव हे पहाडी वस्तीत डोंगर वस्तीत असल्याने सदर ठिकाणी जाण्यासाठी चार चाकी वाहन दोन चाकी वा दोन चाकी वाहन यासाठीही रस्ता नव्हता सदरचे स्थानिक स्टेशन मनिकर्ण पोलीस स्टेशनला पोलीस मदतीचे पत्र देऊन व त्यांच्याकडून माहिती घेऊन आम्ही गुंडाविरोधी पथकासह गाव पुलगा या ठिकाणी रात्री दिनांक तेवीस आठ दोन हजार पंचवीस रोजी रात्री गेलो असता सदर ठिकाणी पन्नास ते साठ गावं तसेच घरे होते हॉटेल होती त्या ठिकाणी फॉरेनर जसे इस्रायली आणि रशियन जास्त लोक राहण्यासाठी होते त्या ठिकाणी आम्ही आरोपीची आरोपीताची आरोपिताची रात्रभर हॉटेल घरे चेक करत असताना आम्हाला पहाटे चार वाजता विकी उर्फ विकी पंजाबी हा मिळून आला त्याने त्याचे नाव खलनायक सांगितले परंतु आरोप सदर त्याला त्याचे आधार कार्ड किंवा त्याच्याकडे गुन्ह्यावर चौकशी केला असता त्यांनी गुन्हे गुन्हा केल्याची कबुली देऊन त्याचे खरे नाव होईल विकास विजय नायक उर्फ विकी पंजाबी असल्याचे सांगितले व एकोणतीस वर्ष राहणार सेक्टर सव्वीस बापू धाम कॉलनी चंदीगड राज्य पंजाब हा गाव पुलगा येथे हॉटेल व्यवसाय करण्यासाठी आलेला असल्याचे सांगितले त्यास सदर ठिकाणी मणिकर्ण पोलीस ठाणे येथे था, आणून अटक करून मान्य न्यायालय कुल्लू येथे ट्रांझिट रिमांड कामी हजर केले असता चार दिवसाचे ट्रांझिट रिमांड घेऊन आज रोजी नाशिक येथे आणून पंचवटी पोलीस ठाणे येथे पुढील तपासकामी देण्यात आले दे सदर कारवाईमध्ये गुंडाविरोधी पथकाचे आमच्यासह पोलीस अंमलदार विजय सूर्यवंशी प्रदीप ठाकरे अक्षय गांगुर्डे गणेश भागवत राजेश राठोड कल्पेश जाधव घरषाम माले दयानंद सोने यांनी खूप महत्वाची कामगिरी केलेली आहे सदचा आरोपी पकडून पंचवटी पोलीस ठाण्यांचे ताब्यात देण्यात आले विकी पंजाबी हा तेथे खलनायक म्हणून परिचित होता प्रतिनिधी कुड्डू शेख दिशा न्यूज नाशिक